नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 डिसेंबर रोजी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संघटनांनी जो काही संप पुकारलेला आहे, तो कोणत्या कारणास्तव संप पुकारलेला आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. महाराष्ट्रातील सर्व शाळा या 5 डिसेंबर रोजी बंद असणार आहेत, कारण राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर जे काही कर्मचारी किंवा त्यांच्या संघटना ज्या आहेत या दिवशी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन हे पुकारले आहे. हे आंदोलन मुख्यतः शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET सक्ती रद्द करण्यासाठी 15 मार्च 2024च्या संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय मागे घेण्यासाठी आणि शिक्षकांच्या इतर प्रलंबित मागण्यांसाठी आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनामुळे सरकारी, अनुदानित आणि खाजगी अशा सर्व प्रकारच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा एका दिवसासाठी बंद असणार आहेत. पुण्यात पार पडलेल्या बैठकीमध्ये मुख्याध्यापक महामंडळाने आंदोलनाचा निर्णय जाहीर केला. 5 डिसेंबर रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, शिक्षक भारती, मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षकेतर कर्मचारी संघटना आणि इतर 100 पेक्षा जास्त संघटना या सहभागी असणार आहेत. शिक्षकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य न करणे, संचयन मान्यता जुन्या निकषानुसार देणे, शिक्षण सेवक योजना रद्द करून सर्व शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करणे यांचा समावेश आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या मागण्या प्रलंबित आहेत. वारंवार घातलेल्या पाठपुराव्यानंतरही निर्णय न झाल्याने संघटनांनी संप आणि शाळा बंद आंदोलनाचा इशारा घेतला आहे. 5 डिसेंबरच्या या आंदोलनामुळे राज्यातील शिक्षण व्यवस्था एका दिवसासाठी का होईना ही ठप्प असणार आहे. मोठ्या प्रमाणावर शिक्षक सहभागी होण्याची शक्यता आहे. संघटनाचं म्हणणं आहे की सरकारने तातडीने त्यांच्या मागण्यावर निर्णय न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन केल्या जाण्याची शक्यता आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.